माझं नाव नामदेव वरड, मी राहणार ब्रह्मवाडी. माझे दोन दात खूप किरडे होते आणि थोडंसं मला साहेबांनी साहेबांशी मी भेटलो होतो आणि मला पाहुण्यांनी सुद्धा सांगितलं, गोदावरी हॉस्पिटल खूप छान आहे आणि कुठल्याही प्रकारचा त्रास न होता दाताची खूप सुधारणा होती. त्याकरिता मी गो गोदावरी हॉस्पिटलला आलो आणि पहिल्या दाताची मी ट्रीटमेंट केली. मला कोण्याही प्रकारचा त्रास नाही झाला. तर मी मग त्यांना एक दात म्हणजे खूप किरडा होता, त्या दाताला मी एक कॅप बसवला आणि दुसरा बी के दात किरडा होता माझा आणि माझ्या पहिल्या महिन्यामध्ये मी ती कॅप बसवली आणि दुसऱ्या महिन्यातसुद्धा मी दुसरा कॅप आज बसवला आहे. कोणत्याही प्रकारचा त्रास नाही झाला, विजा नाही झाली. कोण कोणाचा जर दात किडला असलं तर दात न पाडता ट्रीटमेंट करून घ्यावं. गोदावरी हॉस्पिटल खूप छान आहे, कोण्या प्रकारचा त्रास नाही, काय नाही. साहेबांनी मला खूप चांगला सल्ला दिला आणि मला आता कोण्याच प्रकारचा त्रास नाही. खूप छान जेवता आले. मला जेवताना खूप त्रास होत होता.